राम राम मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मंदिरात चालू लागलं सेवेसाठी. भाऊनं मस्त पाणी भरून घेतलं. मग काय, आम्ही घेतलं पाणी भरून आणि निघालो मंदिराच्या. भरलेलं पाणी दिलं महाराजांपाशी आणि बघतो जर काय, खूप गर्दा झालेला आहे, कारण आज आहे श्रावण सोमवारातला पहिला दिवस. हे आहे उमरखेड येथील प्रसिद्ध मंदिर, म्हणजेच सिद्धेश्वर महादेवांचे मंदिर. मित्रांनो, गेट तर बंद होतं, पण मधात चालू होता महादेवांचा अभिषेक.
तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख.
बॅक साईडला तर खूप जण बसलेले होते आणि वातावरण खूप मस्त होते. इथून उमरखेडचा व्ह्यू खूप पाहण्यासारखा आहे. तुम्ही पण आला असाल तर कमेंट करा. आरती चालू झाली, निघालो आरतीसाठी. आरती झाली, आरती घेतली आणि निघालो दर्शनासाठी. तर दर्शनासाठी खूप गर्दा झालता. तर आज महादेवाचे मंदिर खूप सजलेले होते. तर दर्शन मी घेतले, तुम्ही पण घ्या आणि कमेंट करा हर हर महादेव. बाहेरच प्रसाद वाटप चालू होता, तर घेतला प्रसाद आणि निघालो बाहेर. तर मित्रांनो, आजचा दिवस खूप छान गेला. तुम्हाला श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.